जे जे जागे बेजार छ, बार जे बी लोक छ, मार हात जोडन विनंती रेवा छ उंदुन। आपण कोईच बार थांबेर छेई। कहा तो ये जगदुनिया माई असो कोई मायका लाल पैदा कोनी होतो, जे एकांदी एकर जागा लेनताणी समाजे सारू कधीतरी मलाळ मांडेरो करताणी 51 एकरेर जागा लेनताणी ये ठिकाणे पर लकीशा बंजारारो उठगो जको, उ रायसीनारो घर, रायसीनारो तांडो, मन कधीतरी मांडेर छ, लोकुन दिकाळतो गो sevalal। लोकुन मळावेर माध्यमाती दिकाळतो गो sevalal। जय sevalal बोलो। दोई हात ऊंचा करनताणी एकदा बोलो sevalal महाराज की, लकीशा बंजारा की, kashinath नायक की। जय sevalal, जय sevalal।
24-25 नोव्हेंबर 2025। ई इतिहासेम लकेसरको नाम छ। गोर गोळीर ध्यानेम लेन याडी मर्यामा सद्गुरु सेवालालेन नमन कर हेन चलेगे जको वेराळ धर्मणी याडी झलकारी बाई kashinath नायकेन हर्द करन म शशिकला kashinath राठोडेरो सेन जय sevalal। आज ई दी दन आपण 24-25 नोव्हेंबर आनंदेती आणि आज आपण मनारेचा। ये आनंदेम हरेके भाषणेम, हरेके वातेम, हरेके गीतेम kashinath नायक कि बा आपण अतरा लोक दुनियामाईर कच की बाबा गोरमाटी लोक एके जाग भळेनी, एके जाग बेसेनी। लोकून kashinath नायकेन ई काम करतो करतो अलग अलग संघटना, नाळी नाळी संघटना काम करतो तो kashinath नायक जना केते ते की बा तारो काई छ? तू कोण छी? तू दुसरारो करे छी, ये हमारो छ। पण शिवसेनाम गयो की बा ये हमारो छ। बाबासाहेब आंबेडकर काम केतो वो हमारो छ। kashinath नायक केतो तो की बा संविधानेम जको लोक लुकाय छ, वो काम बाबासाहेब आंबेडकर कीदोच करन, वो कामेर कदर करन म तमार सोबत करू छु। मारो भी समाज एक दाड़ घडनच दकाळ्यू केतो। कि ई वाते पर ठाम येतो कि kashinath नायकेन वाटो कि बाबा नाळी नाळी संघटनाम काम करून मारो काईच भलो हेरो कोनी। मारो हरासमेंट हेरी छ, कारण मारो समाज जीवतो रेन छ। से तो आची वाते छ, गोरपणो जागो छ, से छ, मात्र मार समाज शिक्षित आदोबादो छ, अशिक्षित घणो छ। आणि कोई भी आवरेचा आपण आपण संघटना मानताणी आपणे गोरून नाळी नाळी संघटनामा अलग अलग भागेमा विभागणी करन लेजारे छ। तो ये सर्व एक संघटना तो काढू काई? घणे दाड़ेती, घणे विचारेती कर की बा मन काई का शशिकला, म समाजेरो काम करू छु बा, महात्मा फुले को काम करतो तो सावित्रीबाई फुले को साथ देती थी। जो मन तू साथ दिनी तो म आंग कोसा काढू, नहीं तो काढ सकू नी है नी तो।
कि बा ये वाते पर मन भी वाटे, म भी चार पुस्तक शिकी छु बा, मन भी महात्मा फुले, सावित्रीबाई फुले मालम वेतो। तर ठीक छ बा कि सब तेन डॉक्टर भिया भी येतो, याडी बा भी येते, खरंच खरे तरी आपण काहीच हायनो करन केदू भिया मा। परंतु माई माई जको अलग अलग नाळी नाळी लोक kashinath नायक आंग जारो जको न देखवाता वंदर वरेच एसटी माईर लोक मन आन चाडी कर भिया। तमने सेन बाई भेनेन भी केदी छु कि काय करस कच, पगार अतरीक मळरी छ, लोकन बलाता खरा तरच परा तरच का, आणि बाई तार सारू ध्यान देरो कोनी हायनो भी क। एक एक मा बाईयो काय के दी चार बाई मन क्या गटकी फोने पर बोली ती, काय कच, ए बाई कच तार माटी जटा बडा मेलोच कच, वन काय लागच कच, हमार माटीन भी झाले जारोच, वन जको एक मठ बांधे केदनी बाई कच। अशा हलते मग गोर शिकवाडी 2001 ना आपणे नांदेडे मग घर चौका पूजन गोर शिकवाडी सुरुवात करनाको। करनाको जना sevalal महाराज अधुरो स्वप्न पूरो करे सारू निकळो छु। अब घरे माईती मन कोई त्रास दो मत, कोई तकलीफ दो मत, मन लागा जको, मन पेरा जको लादो, मत लादो, मातर म तो अब आग निकळो छु, मै चला कर दिया। कि मै चला, मै चला करतो तो रिंगटोन भी मै चला रकाड नाको तो kashinath नायक बीचे। कि अशा प्रकारे ध्येय वेडी मनक्या हेतो कि वो जको वन जको चारी वाते ते अलग अलग ठकाणेरी पुस्तक लान बेस जावा बोलत कर। आता नागपुरेन मायावती आई ती, पुस्तक लेता ही वो स्वतःरो मोबाईल गमा नाको। बसे ते आय, हमने फिकिर की काय हेगो करन, काय छे कसं मोबाईल गमा करन, मग ड्युटी टेमन डिग्री आय चुनी कसं, अब बाटी घाल कसं। अशी तराकीती काम केलं की बाबा आपणेन गोर शिकवाडी ई चळवळ काढेर उद्देश कायच, आपलो मान सन्मान हक्क अधिकार मळेंचा, गोर गरिबीरो वाली बणेचा आहे। कारण ही गोर शिकवाडी निर्मिती एकीच की आपण जको काचा की बाबा ही गोर शिकवाडी काय छ, ही आहे ना, ही कोनी मान सन्मान मळरोच, हरेक टकाळे पर तम जको मोर्चा काढोचो, तमना जको वतेर अधिकारी चमकन डगर जाच की बाप रे, आवगे ये gorsena. गोर सिकवाडी करतो करतो gorsena भी ओपनिंग करतो आणि नायकन घणो कष्ट आहे, तो भी वन साथ देवाळो संदेश भिया एक वर, जसं की गौतम बुद्धेरो पहिलो शिष्य रच जो संदेश भिया की बा साथ दिनो की केतो तो की बा काय ते करिये आपणे घरे मायरो एक परिवार एक बेटा छ के की जसं की तारो डॉक्टर भाई छ, जसं की संदेश भी तारोच भाई छ का, आणि आपण कोसा काढायचं कच की काय हे होतं आपण खोडी बाटी खाया तो भी वन खोडी बाटी देणं लागत कच। ये आपलो साथीदार छ, जन्मेरो भाई छ केदगो, मात्र अधुरो छोडदन जन्मेरो भाईन जोडन चलगो kashinath नायक। की बाबा येमा दुःखमा मानेवाळ छे की वर शिकवाडी की जको ध्येय हतो, जको स्वप्न हतो, kashinath नायकेर स्वप्न संदेश भिया आज मलाळ उडगो जको मलाळ मांडे सारू पूरो ताकतीती सेन गोर शिकवाडी भाई भेनेन लेताणी पूरो केदस।
की बा ये 24-25 नोव्हेंबर आपल्याला अंगाडी केनीच मालूम कोनी होतो की sevalal कोण छ. नांदेडे मी पक्का जागा जा जय sevalal करत तो लोक काय कर की जय राम राम कर की बा राम राम भिया की ही येंडो येंडोच काय कर की लोक जग कनाई कनाई पुरुष कार्यक्रम बनायरो छोड़ दिना की बाबा ये आवगो की पुस्तक देना कच केसला मोराय आणि आपण काय करा ये पुस्तक करा. जे टेमेना nayak kashinath चलो गो आते ती वो टेमेना वतेरे लोकून कदर पडगी की खरोच नायक तो sevalal डगरगो और अधुरो स्वप्न पूरे करे सारू निकळो तो जको ही kashinath नायक. पण kashinath नायकेन भी भरोसो छ की बाबा संदेश भिया काय ते करे नायक तो मालम छे शशिकला संदेश घण घण ताकद छ वर्षोबत जगत छ जको सोगळ दे जको वो अनुयायी मारच छ, मारच बाल बच्चा छ ओनन मिलियन चालेल छ आपण काय मग सोगळ दिलं करून काय ओनन छोडतेच काय कोसा काढू लागच आपण शे बळत हायनो kashinath नायक येत होता की बा ये वाते की बा ST आरक्षण आपल्याला जको मुद्दा छ ई kashinath नायक अंगाडीच मालूम होतो की तेलंगणा भियान बी कर्नाटक भियान बी केतो की बाबा सदाशिव आयोग लागू व्हाळाचं श्रीकृष्ण आयोग लागू व्हाळाचं नी भिया बरोबर छ काय kashinath नायक अंगाडी केतो कोणी की ये वाते पर केतो की बा मला मालूम येतो की आंगेर झोर बांधतो की बा आता जादा पुस्तक वाचेवाळो मनक्यान आंगेर झोर नक्की कळच की बा पुस्तक लहान मेलता इकरा अकरा करणार तर हमने जोड मेलो लागतो तो. आता नागपूर आहे ना आपण शेर मालमचं एवढी विदर्भात की मामा देशमुख एकान की पुस्तक लहान टकर जाओ एक बारी काय हवं की नायक एकान 7 तारखेन पगार हवं बिचे पिसा कोणी रजना 27-28 तारखेनं आता नायक मामा देशमुख एकन घेतो की बा मन 500 रुपया दत्तार स्कॉलरशिप आई होतो मग मामा देशमुख पुस्तक लावतो मग की बा मामा देशमुख पुस्तक लावून कोरी कोरी येटेर काय करायचं आपण कायच कोणी कसं आज व घर फेकतीन तर एखादी पान तो होतळा ना की हायनो करण वते ते पुस्तक लावून गे जना मामा देशमुख घर गे जना मामा देशमुख काय कच मामा देशमुख वर तांडरी ना अरे कचा ए मालकी हे तांड्यावरचा पोरगा आलाय आणि याला जरा पोहे खाऊ घाल ना माझे पुस्तक घेऊन चालाय नांदेडला की येरो कदर करी जाय ही मार पुस्तक लेजारोच समाज येटे सरो ओ मनक्यार इच्छा शक्ती देखन kashinath नायकेर देखन वो ठकाळे पर कसं की तू मन पुस्तक दिली जको मग लोकून येत नाको लोक वाचे लाग ओंदूर भी संघटित हे लाग अशी तरीका ती बारकी बारकी अलग अलग समाज भी काम कितो तो मार समाज मग मोठं करल्यू नाही तर मग नानक्याच रे जाय आणि मार समाज तो पच शून्य रे जाय. मग जे जाते जन्म छू जे जातेरो काम करू करत छ जे जातेरो आरक्षण लिहितो छू वो जाते सारू नाम करन न जाय तो मार सरको शून्य मन क्या कोई छे हेनु kashinath नायक का.
आता बेटे जको पंजाबेर भिया भाई धर्मसोत जी, आपके यहाँ 2021-22 में पंजाब में 2024 और 24-25 नवंबर का प्रोग्राम लगाने वाले थे। kashinath नायक का उतनी इच्छा अब ये जरा बाकी है अधूरी। आप यहाँ पे आए, मैं शत शता आपकी आभारी हूँ, यहाँ तक पहुँचे, धन्यवाद कहती हूँ आपसे। बाकी जे अलग अलग राज्य गोर भाई बहन आए छ, वंदूर भी मैं धन्यवाद करू छू की बा आता थंडी रेन भी आचे घरेर तम रेताणी भी kashinath नायकेर विचारधारा ई काही कोई पिसादेन बनाय रे, ये विचारे परच આપણો विचार आणि मुलागेर विचार आपण पुस्तक वाचन विचार करायचा। काही काही लोक जो प्रत्यक्षात अनुभव kashinath नायक कसो हेतो, वरसोबत म हेतो, वरसोबत बाटी खातो, असे विचाराचे की बा अलग अलग वेराळू आपण कनाईच कोणी मालम हेतो, वो वेराळूर नाम भी आपल्याला आहे ना kashinath नायक धुणन काढो, सीख धुणन काढो की मांगन मळीचं भीक हक अधिकार मळेनी, ही सुद्धा kashinath नायक काढो। sevalal वो काळे हेन चलगच, मात्र पीढ़ी दर पीढ़ी वर नाम लेते गे, वर कार्य करते गे। समाजे सारू एक बेटा दिनोच जूच kashinath नायक हरेक फुलटामेर घर जाणकर sevalal यर याडी बाप एक फुलटामेर करून रकाडा तो जो तमने रकाडे काय है वो बाई, काय है वो याडी, मग तमारोच बेटा छू, तमार बेटा मार सोबत छ, मारोच बेटा छ, मारोच भाई छ, हेनु कर करन शेन जको फुल टाइमर बळायन कोशिश कीधो कीधो छ भी अब छ वो कि हेनो नाळी नाळी वाते पर विचार करन कि बा मन वाटो कोणी येतो की बा अतरा जल्दी kashinath नायक छोड़ then चले जाए। पछ वो भी हिम्मत छ कि बा आपणे कन 24-25 लाखा गोर ये આપણે ध्यानी मने कोणी येतो जना वो वजाळे लायरो काम कीधो kashinath नायक। तो लाखा गोरे बारकी छोटी सी कहानी तेमने शेना मालूम छ तो भी मां कहानी केवा लाखा गोर। तुम्हार औरंगजेब मुगल बादशाह धर्मांतर करे सर्व अलग अलग लोगों कन जाता आणि तेज बहादुर सिंह कन भी घेतो कि बाबा तू मार जातीरो धर्मांतर कर। तेज बहादुर सिंह भी कहतो कि बाबा मैं धर्मांतर करू। लाखा गोर वो तेज बहादुर सिंह गुरु मानच, गुरु माने बात करच की बाबा ये ठिकाणे पर माने युद्ध हेतो छ दिल्ली चांदनी चौके पर। बस लाखा गोरे शिरच्छेद करना कच, वो टेमेन लाखा गोरे पतो लाग जाच शिरच्छेद करना का जको वर मुंडी जको सोतार मोठे बेटा सोबत पंजाब न वर बेटा कने ले जावाच गुरु गोविंद सिंह कना। बस गुरु गोविंद सिंह कन ले जाव जना गुरु गोविंद सिंह कच रंग रेटे गुरु के बेटे, अलग अलग रंग रूपे रहिया जाति भेती रहा परम गुरुर बेटा छ करन लायच करन वनाती जनाती कच की रंग रेटे गुरु के बेटे कच। पच लाखा गोर तेज बहादुर सिंह जको स्वतारो और तेज बहादुर सिंह धड़ ले जान सोतार तांडा रायसीना पर दिल्ली पर बाळना कच।
जरा आपलो तांडो बाळना कन मलाण उठ जाचं, मलाण उठ जाचं, रात साली युद्ध व्हायचं. तांडेर लोकच की भा तांडो बळगोतही चालच, खतम हेगोतही चालच, तांडेरो नायक जीवतो रे एक कारण वो तांडेरो नायक लाखा गोरन घरे भार काढ नाकच. वो वेळानं वर वय 95 वर्ष रच. तो वो टेमेन वो मलाण उठगोतो आणि औरंगजेबेन जो रीस आव किती पच केसो भटकच, चली चली रे चल गई गडगड बरसे बे, लखी नगारिया ले गया तू क्या तमाशा देख, हैनो औरंगजेबेन कच. ही वात ध्याने म्हणून औरंगजेबेन घणो रीस आता युद्ध करता आखरी लाखा गोरेरो मळा वटाणू लागो, उठ गो, वो चले गो, वो याद हरद करन 350 वर्ष આપણે લાખા ગોર કે નામ ઈ કેવું લાગી આપણે ના. आणि આજે ती आपण લાખા ગોરે 350 वर्ष हो. kashinath नायक तो की 350 साल लाखा गोर के नाम ये बात આપણે सिद्ध करें दकाळेर छ. गुरु गोविंद सिंह भी कहतो कि बा 300 साल गुरु के नाम वर बादे कोई धर्म गुरु रेवाळो छे असो उपदेश के तो जो 350 वर्ष रो आपलो लाखा गोरे रो लाखा गोर के नाम ये बात आज 2025 ना सक्सेसफुल पूरे परिपूर्ण करण दकाळ्या गोर सिकवाडी से भाई बहन मन घणो धन्यवाद व्यक्त करू છું. आणि आपल्याला kashinath नायक आपल्याला प्रत्येक ठिकाणी पर 14 वाते पर विचार करून लगाडतो. 14 वाते आपणच भिया केच ये वाते करते रिये तो आपण अंग जगिया वागिया अंगेर पिढी घडाया. अंगेर पिढी kashinath नायक आजेर पिढी कोणी अंगेर पिढी आपण जर काम न करिया लेखिती न रिया आपण जर लोकून नाही इकराते रिया तो आयवाळ पिढी आपण कनाईच माफ कर्याळ छे. आपण आरक्षण मुद्दा महाराष्ट्र चालू છે. चारी वडी આપણે कन आरक्षण सारो आंदोलन चालू છે. ये आंदोलन ताकद kashinath नायक दिलोच आणि या ताकदे पण आपण शे जरा लढरेचा की आपण करीच खरो काही खोटो काही आपण शिक्षित छा. मला वाटतो तो की बाबासाहेब आंबेडकर एक डोकरी नांदेड बाबासाहेब पुतळा झाडू मारती ती मग येते ती की मावशी तो ना ही झाडू मारून काय वाटत बाबासाहेब शिकागोच वरवळी तो हम आता शिकायचा आणि हमने पगार मळरीच. तो मन बी वाटत की sevalal महाराजेर नाम लेताणी आपण एसटीम आरक्षण मळीये कना आणि आपण जग्या कना ये आज न करिया आज आपल्याला नाही मिळतो दुसरी पिढी मळे तिसरी पिढी मळे परंतु जरूर एसटी आरक्षण मळेवाळच. पुरे भारत देशाમાં एकच एसटी आरक्षण. आपलं खानपान एकच, बोली भाषा एकच, आपण रेनसन एकच, प्रत्येक जाती धर्म एकच रच. मन मी एक उदाहरण दिया काल परमा આપણે नांदेडे मोर्चा आहे तो जरा मारसोबत जेना नोकरी लगाडोच नायक ऊच कुणी गायन कच की मास्तणी करण की बा तम एसटी मार आरक्षण का मांगरेचो वर कचा अनिल भिया, तम ST आरक्षण मांगेर हकदार छे मन केरीच, तम VJNT छो, तम का हमारे का घुसरे छो? म की बाई ता तोन लावाळो मारो माटी आन माटी डगर जा जे बात लढाई मारेवाळ तूच काय की? की बा असे काय प्रकारचं तारो? तो ई की तारो आरक्षण तू वाच की, तारो आरक्षण जर मन खोसेर हेणो, तो म मार जातीर से लोकून लावचू, तू जरा मातो भेजेर वापर कर, तू आंध छी तो आंधेर न्या मत रा, और जात आंध छ भिया। आंध जातीर छ, हमने ST आरक्षण सारू मार शाळा वनार नोकरी लगा नाके, पण उच मार ऊपर आवगी की बाबा, म की तू आंध जातीर छी तो तू आंध जाती म काई छ, तू एकली जात उठरी कोनती की, मार एकली जात भार पडीच की, तोरा आंध, गोंड, भील, आजी जको महादेव कोळी ये लोक छ की, मार जातेम छ कोई, मार जात एकली भार छ की, तार जात जको 10 लोकुर लेन जारी छ, 10 जाते वाळे लेन जारी छ, ई ताकत रच की। आजी केयची की काका घणो काम करगो, करगो। पर वो काका किदो जको तार काकान भी क्यो तो नी पुस्तक वाचतो जो। ये पुस्तकेम काई छ करन। आज तू मन शेर मना लढाई मारी छी काई की? म लढाई मारे मानसिकता छे, म लढाई मारे सरक नावा। मन आवच आईनी मार मन देखू, तारो आरक्षण तार तोन छ, मारो आरक्षण मन मळेवाळो छ। मनच आईनी पण मार आयवाळी पिढीन मळेवाळो छ। असे प्रकारे संघर्ष प्रत्येकाला तमने बी अनुभव आयच, मन बी आयच। असे लोक आपणे पर बळते रच। आपण वंदन का वाटच की ये गोरमाटी लोक पढे लिखे छ, एनोन आरक्षण करायचे, हम काई भाटाच फोडते रहा, हम साटाच काटते रहा, जीवन बर्बाद होवे साटा काटन। आपण साटा वाळो विनोद भिया पुस्तक लखो, मन कनाई मालूम करियो तो भिया की साटा काटे वाळे जीवन काई रच। विनोद भियार पुस्तक मन शिकाना को की बा साटा काटे लोकुर आपण गोरूर हालत काई होच जको विनोद भियार साटार पुस्तके म वाची। वाचेरो तो सेनच कळच आणि कळेनी बी, पण वाचन दिटे तो दनिया काई छ जको कळच। ये दनिया आपणे राज करेच, आयवाळे पिढीन आपणेन हक अधिकार मळान दकाळेच। आपण जर हक अधिकार न दिया, लोक कहते थे की बाबा दी दाड बेसेनी नायक, तू काई येणो छी कहते थे। मात्र आता कतरा दी दाड तीन दाडे ती मनक्या आयच। वो भिया अलग अलग देशे ती आयच रे। पछ अलग अलग महाराष्ट्र तो आयच, मध्य प्रदेश, आसाम, तेलंगाना, कर्नाटक, आंध्र प्रदेश। एनु काई करायचं? एनु कळेनी? जेर जको आरक्षण वो खुश छे नी, पण आपणे सारू आयच, कारण का विचारधारा मोठ छ। जर आपण एक विचारेती रिया, तो आपण संघटित रिया, आपण भिया ओकेच संघटित रिये पर शे काई मळच, इकरा वाकर किदे तो काहीच मळेनी। आपण भिया बी केच की आपण जको लोकूर लार घिसाते राचा, मात्र एकी हेगे तो अलग अलग संघटना न करता एकच संघटना, एकच आपण काचा की बाबा एक मत, एक व्यक्ती एक मत काचा, जो आपण जात एक छ, एक विचार येतो, आपण सेनच आपण झुकाना काचा। दिल्ली राज, दिल्ली पर आपण राज करेन काहीच वेळा लागेनी। kashinath नायकेर स्वप्न होतो प्रशासकीय मार्गेती कुणसे तरी मार्गेती आपणेन दिल्ली पर राज करेर छ, आपणेन राज लायेर छ, लाये सारू शी आपण झटरे छा, येरो फळ जल्दीच मळच। झाड लगाडे पर वर फळ लागेन वेळा लागच। तो फळ लागे का तो शेन मिटे दाग लागच, कना कोण तोडले जा जको पतो लागेनी भिया। जो आपण वात हेवाच, ए वाते पर आपण ध्यान देणू लागच, ध्यान देते देते वाते करू लागच। अतरा संघर्षमय जीवन छ। संघर्षमय जीवनेती मन सुद्धा kashinath नायक काई कर की बा, म रिसादान काई कर, मन मिठो मिठो बोलना कर। की कोनी कच वो वतरा मनक्या आरच कच, वो अतरा आचे मनक्या छ कच। वोनर आपण आपणे सोबत लेवण लागच कच, तोन मालम छे कच। 2020 न, 9 सप्टेंबर 2020 न तेलंगाणार भिया, कर्नाटकेर भिया वो आते। कोनी कच वो अतरा आचे मनक्या छ कच, आपणेन बोलू लागच, म्हणून बेसू लागच, आणि आपणे घरे बोलावं लागच। की आपण जर वंदू सोबत न रिया, तो वो आपणेती घणम घणम रिये। आपणेन एकच करेर छ। दिल्लीरो राज लायर सारू तो एकच रेणू लागच। आपण फाटा फुटते गो तो फाटा फुटच, एकदा झाड तुट जाच। बस वन जको लकडी लेताणी वो जको घरे बाळ लागच, वन चाय करन पिलच। हे गो कामच खतम। आपण वसो न रेयचा की आयवाळे पिढीन पुस्तक लिखित आयवाळे दन आपणेन लको लुकायचा आहे। कारण आता मलाळ मांडे मायचा। उडगो जको मलाळ 350 वर्ष बाद ये ठिकाण पर मांडेन आयच। वो मलाळ छ, से आपणे गोरूरो मलाळ छ, गोर भाई भेनेरो छ, आतेर हक अधिकार छ, आतेती आपण पिढी घडावाच, आतेती मोठे मोठे अधिकारी घडा निकळेर छ। आपणेन आयवाळो दन आनंदेती गुजारेर छ, दुःखेती करेर छ। दुःख लार नाकेरो, दुःखेन एक बाजू करेरो, आनंदेन दी बाजू करन आंग जायेर छ। ई पिढी न पिढी घडाय सारू आपण सेवा भायान ध्यान कराचू। येर आंग kashinath नायक, sandesh भिया, गोर सिकवाडी टीम, ई ध्यान करती रिये। आणि आंग असोज ई एक कारवा चालतो रिये। कारवा बढायन काही वेळा लागेनी, मात्र सेन एकजूट होणू लागच, एकरूप होणू लागच, तन मन धनेती आपण काम करू लागच, तोच आपण कोसा काढ्या, नाही तो कोसा काढ सकाय। अतराज बोलन दी शब्द थांबूचू। जय गोर, जय sevalal, जय kashinath.
बाई, होटल थांबो, होटल थांबो, होटल थांबो।